उचित वाडी श्यामे हम्म दर्श बस बसना मग बोलायला येऊ हुशाल तू आईला थोडं पळ डगू शकत काय तू आहे आयला गोड धाड खाऊशी वाटते र गोडधोडला मटण म्हणलं असत किंवा ढाब्यावर खाऊ घातला असतं तुला आता धोड कुठून खाऊ घालू तुला ढाब्यावर भेटत का पोळ्या पूरण पोळ्या तीन भेटत का म्हणजे तुला पूर्ण पोळ्या खू वाटल्या वय खाना आईला किती दिवस झाले बायको गेली तिच्या हाताची पोळी नाही खाल्ली होय कुठं तरी खावं लागेल नाही खाल्लं ना त्याशी तोंडाला सप सप लाग कुठं बैठलं वासा आला ना असा तू असा मला असं वाटत नाही पोळ्याच केल्यात कोणीतरी असं ना हम्म पिसाळ डाखडा नसतो तू आईला घरी म्हणलं असतो पण मी बायको बी नाही करायची बोती सुरखी तर तुला माहिती कशी आहे दारात नाही उभी करायची तुला दारात ना का भिकारी ना तू आणला ना खिडकीतून धर एवढं एवढं नको रे एवढं नको <laughs> हा किती केलं तर जेवा भावाचा मित्र आहे तू असं असेल त्याच काय असते तुला पुरणपोळ्याच खायच्या म्हणल्यावर जे खाय भाऊ आयड्या स फक्त तू आहे ना हाला हा कर शंभर टक्के आय तस मी ऐकल ना होईल का चल हा चल पुरणपोळ्याच खाऊ घालतो तुला आज हा बा अकरा अकरा साडे अकराच्या पुढे बाहेरच निघूशी वाटत ना आकरा, आकरा, आकरा ने, ने, ने। वा डेपुटी बसले बा तुम्ही ह्या काय ऊन लागत नाही ऊन असू पाऊस असू गारठा असू अख्या गावात हिंडत राहते उन्हाचा जाऊ द्या उन्हा पाय आम्ही आलो तुमच्याकडं फोन चालू आहे का मला वाटलंच होत बर लोक त्यांची देवावाने पाठ पाहते काय चालू फोन करते कोण चालू आहे ना कोण देवानी वाट पाहतो आता आपण कोणत्या एखाद्या माणसाची किती देवानी वाट पाहतो आणि देवच तुमच्या घरी यायचं म्हणतो म्हणजे असं झालं ते हा काय मला समजा ना कोण घरी यायचं आमदार साहेब कोणाच्या तुमच्या घरी मला फोन नसता केला का त्यांनी तू मला दहा फोन केले त्यांनी शेवट मग आता इकडे पाडला गेले दौऱ्यावर ते म्हणले येता येता तेवढे डेपुटीला सांगा जेवायला घरी येतोय म्हणून ते पियाचा फोन आला मला मी बळच याला म्हटलं चल बाबा पटकन जाऊन सांगू तयारी करायला वेळ लागेल परत तुला म्हणलं होतं तु बोलायला ना ना, तू नाही फोन आता पिय साहेब आहे तू इकडे कसं देऊ बोला आमदार साहेबांचा हो तुमचा दुसरा नंबर नव्हता दिला घरचं काय हे नवीन नंबर नसेल र आमदार साहेबांकडे दिवस हा माझा नवीन नंबर येऊन काय म्हणला पिये जेवायला येतोय गेलेत कुठं पण आता पाथडीला दौऱ्याला गेलेले येत आता दीड दोन तासात मागे येते तेवढं निरोप द्या मग म्हटलं बस तुला गेलं की बघीन देतो निरोप मी एकदा आमदार साहेब म्हणलो तर दिवस जेवण करा मग त्यांनी ध्यानात ठेवला त्याच्यामुळे गावाने जर रूबा म्हणजे काय हे काय इलेक्शन ठेवते मग आता काय करायचं जेवायला काय करता आता काय होईल एक दीड तासात काय होईल मटन आज तर मटन नाही भेटणार मटन खातच नाही ते आता गुरुवारी आज मटन गोड करा काहीतरी मी काय म्हणतो पुरणपोळी जपेत भारी होईल ना भारी पुरणपोळी कुरड्या पापड भजी मस्त पैकी एकदम गोड होऊन जाईल वेळ जाईल रे पुरणपोळीला नाही जातो आपल्या वहिनी साहेब किती तर बेजेत बरं मी काय म्हणतो सांगतो तिला करीत झटक शेजारी पाजारी बोलन आणि काही एक तासात पुरण आबा आमदार साहेब काही स्वप्न माणूस नाही तू काय कोणाच्या घरी येत नाही देव माणूस घरी चांगलं आपलं बी थोडं काही एक काय तुम्ही पण एक काम करा तुम्ही इथलं या थोड्या वेळे मी तोरीला सांगतो आबा जेवायला या जेवायला या ये एक काय तुम्ही बघ तुम्हाला सोडून का काय आणि आम्ही तुम्ही आले बिगर आता कामदार साहेब आल्यानंतर या दोघे जा मी सांगतो तिला आणि नीट या रे बघ श्याम <laughs> या तुझ्या भारी आय लायफ यू ए या काय एवढे गाई गाई कुठे निघाली हा बा ना घरी जाऊन येतो परत परत येता हा म्हणजे काय कोणाकडे जाऊन परत आता डेपुटीच्या घरी जेवण आहे ना डेपुटी जेवण आहे हा मग कसले काय गणबिन बोलावले काय ते आमदार साहेब नाही काय यायचंय कोणते आपले आमदार हा मग डेपुटीचे जेवण हा मग बोकड बिकड कापले काय नाही बोकड नाही पुरणपोळीच जेवण करणार आहे म्हणे तुम्हाला बोलावले हा म्हणून तर बोलवलं ना पुरणपोळी म्हणून बोखड असत बोलवलं त्यांनी हा डेपुटीने पुरणपोळी तुम्हाला बोलावले हा तुम्हाला नाही बोलवलं का आमचा नंबर डिलीट झालेला त्यांच्याकडून काहीतरी गोल दिसतो रिचारी ग्राम तो ग्रामपंचायत कोणामुळे चालली माझ्यामुळे सुरळी चालली जर विरोधी पक्षांनी जर आवाज उठवला ना आहे त्या कामाची सगळी चौकशी लागेल तुम्हाला माहिती का काय मंत्र्यासारखी मुख्यमंत्र्यासारखी आदराते चौकशीला ते ग्रामपंचायत हे आपल्या डायरेक्ट संबंधित ईडी सीबीआय सगळीकडे काय म्हणता मग म्हणून तुम्हाला अंधारात ठेवलं काय मग त्यांनी बघतोच हा तुम्ही या जाऊन हा या तुम्ही परत डेपुटी डेपुटी हा डेपुटी बसले काय जेवायला साहेबांच्या आधी जेवायला बसले काय सदा हा मालू तेवढे सगळ्या गावाला निमंत्रण देणे जेवायचे आबा सुद्धा एकदम लगबगिनी चालू होते हे सरलो काय नंबर डिलीट झाला आमचा अरे तुला हे सर का तुला शंभर वर्ष आयुष्य आता तुला फोन लावायला मोबाईल काढला तो आवाज आला म्हणजे आ... बघ तुला किती नशी मी तू तु? आ... तुला सोडून देवाला नमस्कार मला फोन करायला इतक्या वेळ लागतो का अरे आता करणार होतो तिला साहेब सांगितलं कोणला कोणला गावातला बोलायचं म्हणून मी दोन तीन जणांना फोन झाले तुझा नंबर काढला तुझा आवाज आला तुला सोडून काही का पट्टे अहो आमदार साहेब म्हणलाय ना मनात आलं ना असं वळून येईन पोळे काय नाळे खाऊ घालीन पण म्हणलं आता वहिनी एवढा आदूप केला नको बिचारीच वायला जायला म्हणून अरे तुला सोडून खाईन का आणि आमदारापेक्षा तुला मानतो मी जास्त तुला सांग का दिवसभर आमदाराचं जर एकदा ध्यान आला ना तुझं चार वेळा ध्यान असतं असतो ध्यान करा आणि तू मी डेप्युटी राहतो ग्रामपंचायत सदस्य बरं नको बोलू एक काम कर तू घरी जाय आणि तू पार तास बरं इप्रेश हो मी तोपर्यंत आवरून आवरुंग ठेवित काय पोळे खाऊन टाकित आम्हाला आहे ना कोरड्यावर खाऊ घालित घाललंयच आमदार साहेब तीन बारा जरी जेवले ना तरी दुसऱ्या दिवशी पोळ्या उरत लावून ये झालं का कुठपर्यंत आलंय झालं ना का अरे कुरडाय जास्त कर बर का माणसं जास्त येते पंचवीस आणि पुरण किती घातले तू दीड आठा दीड आठा पुरण का पंधरा वीस माणसं आपल्या गावाचे दोन चार माणसं येतो भरपूर आणि लवकर आवर आणि भजे ना भजे दो जो जो अर्धा एक किलोची भजे बर का? ओ, हो, कर हसू नको चांगलं करडी काय आमदार साहेब कधीच नव्हत्या वायचे हो बाई चो घाल बरो का हा बघा सदा भाऊ हा राखन बसला काय राखान आण कसे बसू आमदार आले मला बैसेल फाटाकडे वाजायला हा का हा आबा वागा साहेब पक झाला का वाजून बघ फुसके बिसके राहायचे साहेब नाराज व्हायचे सगळ्या लेडी वाजून बघ या खांद्या वेळेस फुसका फुसकाने घ्या परत आपली चव जाईन एक वाजू का अरे बावळा बिवळट हे काय आणि पुढला फुसका निघाला मग सगळे वाजून बघ अरे ते मी करेट <laughs> पेटो आवाजच झाला पाहिजे चांगले वाजले आले काय साहेब नाही साहेब काय मग फटा टिकून वाजलो तो वाज क्या, क्या, क्या? कम बा, दो दो। तो फटक टिकून वाजले मग साहेब आले नाही तर म्हणले होते वाजून बघ एक बघ काय एक बघले साधा खाय म्हणतो माणसं बिस्किट होतो राहतो जास्त करू तो माणसाची फटाकले आमदार साहेब आले राहते याड झाला काय तू तुला पेटव म्हणलं का एक म्हणलं तेवढा फसका वाजून बघ बघाय सगळे पेटव जास्त करू नको तुला बरोबर आमदार साहेब गेरायचे संपू नको ते ऐकू नको दोन ठेवले हा ते पुढे द्यायचं कशा आता तुला माहिती ना आमदार साहेब काय हा म्हणजे इतके लवकरच जाऊ राहायचं अरे काय असा खाली साडू राहायचं तुम्ही दारामध्ये ते पडून ना आमदार साहेब पडू केसता ते खाल तर नको ना ते फेकून खायचं झापभर केलं तिने कुर्डाया हा आमदार साहेब एकदा येऊन गेले काय खायचं ते काप भर कुर्डा केलं काही लाग्न फोडायचे काय त्या भाऊ मी काय म्हणतो बरं का आम्ही आहेत ना दोघं जेवून घेतो का कस आहे तुम्हाला वाढायला बरं कोणतरी पाहिजे ना हे भाऊ डा खाल्ले हो जेवून घ्या जा तुम्ही दोघे जाऊ द्या भाऊ जेवू दे भाऊ त्याला त्याला जेवू दे आमदार येऊ सोरे ना दहा पंधरा चक्रा आणि आख्या कोरड्या दारात होते माया बर झालं तुम्ही पैसे नोटाचे बंडल नाही दिले नाही ते बी ते लावून टाकते डेप्युटी ते उचलून घ्या आमदार साहेब पडला डेप्युटी दारात आमदार पडला लोक म्हणते पाहिजे डेप्युटी कपडे तर साहेबांना लॉजी नाशयती एकदम <coughs> माय देखता म्हणला त्या देखता म्हणू नको आमदार का पिल हे बोट लावणार आहे आमदार साहेबाला म्हण बघा डे फुटीचे कपडे वर चढ व्हायला लागलेत करू नको तू हा हा हा, हा। नाही पण मी काय म्हणतो घेऊन घ्यायचे होते साहेबांसाठी ठेवले होते जुन्या बाजारातून कशाला घ्यायचे कापुट्या बाजारातून घ्यायचे असं ना जुन्या बाजारातले कपडे घे जुना मंगळवार बाजारातून कशाला का घ्यायचे कापड बाजारातून नवे नवे घ्यायचे आता काय होत ते लग्नाचे नव आणतात ना ते वापरले का परत देते वापरले का परत देते मला वाटलं त्याशात तू ये ना तू ते उज बघितलो कसा डोकार पडतो तसं तू ये ना मी दिसतो का चांगला तो लगेच भाव करतो भाऊ चांगले कपडे कम घातले माहिती का आता आमदार साहेब आले ना जेवतानी त्यांच्या बरोबर फोटो बसतानी फोटो जातानी फोटो उभे राहतानी फोटो आपल्याला बॅनरला लावता येते वाढदिवसाला लक्षात आलं का राजकारणात तू अजून माझ्या लय मागे मी तर आहे ना त्यांच्याबरोबर गंजी फरकावत फोटो काढणारी भांगर शेतकरी शेतकऱ्यांचे दिवस आहेत पोटावले लोक मत देत कडे पुटी कुठे आहे तुम्ही तू बर जेवून घे मला माहिती तुला आमटेचा वास आला ना तुला रावत नाही आवड ये पुटी म्हणजे आमदार साहेब म्हणते मला येऊस तरी याला दमनी नाही म्हणजे आमचा पत्ता मी आमदार साहेबांबरोबर जाऊन अरे जेऊन घे मला जमनी झाला परत गरबड मन दोन घास खाली भेटले तरी चल पण आमदार साहेब बरोबर जे आहे सोडून बस खाली आणि जेवला का नाही तू जेऊन घे ना वहिनी म्हणले गरम गरम पैसे करते म्हटलं आमचं भजे चालू आहे का अजून हा बरोबर तू चुकी पहिले जेवून घ्या बा भाऊ ज्यादा भाऊ आमटीचा ना सुगंध सुटलाय ना अहो श्यामराव वहिनीच्या हातची आहे ना हे डेप्युटी त्याच्यात चप ढप करीत नाही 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 तर नुसती एक तर आळणी झाली असती नाहीतर कार झाली असती हो तिच्या आमटी अशी असते ना लायबाई अख्खी तरी तरी वाद जात नाही एवढी आमटी बारी बी कायदा भरून द्या आमच्या मंडळीला अरे काय भांडण्यात आले तुमचे कधी नवद मिळाल्या ओली उठा बरं तुम्ही जेऊन घ्या अरे सगळं खराब केलं अरे अरे सगळं खराब नाही नाही झाडू घ्या आठवला ले अरे आमदार साहेब ना करून ठेवला पण का आता झाडू घेऊन या आणि काय झाडू घेऊन तेलकर झालं अरे तो कुलडाया खाल्ल्या होत्या का नाही दहा तू काय दुष्काळातून आला काय झाडू घे साहेब येते मालिक यांच्यापासून हा हे आजिबात कोडा घेऊन यायला आमदार साहेब ठेवतो ती कुर्ड्या काय माहिती मी काय म्हणतो का आता साहेब बाकीचा विषय काढू नको माझा पंचायत समितीचं मी फिक्स करून घेणार आहे साहेबाकडून ग्रामपंचायतला मदत करतो ना मी सरपंच होईना पोळ्याचे जेवण समिती पोळ्याच्या जेवण नाही अरे ते आदराचं जेवण आहे साहेब आज माझं पहिलं प्रेम आहे आजाराचं जेवण पोळ्याने आजार होतो काय अरे आदराचं जेवण आहे आदराच आदर शब्द ऐकलाय का आदर साहेब मी एका वर्गात होतो त्याच्यामुळे साहेबाला मला सांगायची गरज नाही पण मी तुझ्याकरता शब्द देणार साहेब याला ग्रामपंचायतच सर तेवढं बघा सरपंच काय मग म्हणतोय मग मी लावून तो डेप्युटीला काय करून पंचायत समिती द्या अरे फाकड्या याला म्हणते माणूस पण परत तुम्ही म्हणता निवडून आल्यावर सभापती झाल्यावर मग राजीनामा तस नका ते भाऊसाहेब चेअरमन ऐकूत नाही विचारा तुला लिहून देऊ बोर्ड वर सरपंचा तुला राजीनामा राजीनामा नाही तुला माझा राजीनामा नाही मला पंचायत समिती सदस्य सभासद हो द्या आधी मग माझा देईन राजीनामा तुला मी याचं देतो ना मग ग्रामपंचायचं वचन देतो ना तुला करतो म्हणजे करतो फक्त मधी मा टोच मारू नको भाऊ सदा भाऊ साहेब या नच करून आज मोठा मतदारसंघ आहे आपला परासा टाइम गेला यायला पाहिजे ना येते ना आता जेवले का तुम्ही सध्या तिथं वाच घेऊन तर बघा हाय भारी आहे याचं डबा भरून तुम्ही दोघं जेवले ना माझं टेन्शन कमी झालं नाही तर तुम्ही वाढता वाढता ताटात पडल्या साहेबांच्या जेवले ना हा बस झाल्या पाय खाली घेऊ मग ह्याचे ते कोल्डाईन स्वप घरात केला आता पाय नाही करशील साहेबांच्या बोलूच नको काही उरफाटे करून ठेवतात काहीतरी पर तू साहेब येणार दोन अडीच असा साहेब येते नीतर काय म्हणजे आता दौरा वाढला असेल ना पुढं एखादं गाव वाढला असेल तर शक्यता कमी येण्याची मी काय म्हणतो तुम्ही घेऊन जा झाला काय आमदार साहेब कोणच्या आधी जेवलो तो नाही मी काय नाही लांबू शकतो वाल्या तो सांगितलंय मला इथे येऊन पी एस साहेब करायचा म्हणून मी केलाय लांबन काय इकडे येणार होतो रिटर्न परत हो डेपुटी फोन लावून बघा बरं पी एस साहेब म्हणलं फोन लावतो कामात असते काय अरे तू घेऊ दे ना किती वेळ इथे यायला म्हण साहेब आहे आमदार साहेबांना हॅलो हा साहेब नमस्ते हा गवाने बोलतोय नामदेव गवाने डेपुटे हो साहेब कुठे येतं किती वेळ लागला तुम्हाला यायला घरी आमच्या घरी कमून आहो साहेबांनी सांगितलं की जेवण करायचं आमच्या इथं मुंबईत येत तू आणि मुंबईला बिथ गेले कधीपासून दोन दिवसापासून मुंबईत येत बर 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 मुंबईतच येत का बर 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 चाल मला चुकीची माहिती कळाली बहुतेक बरं बर साहेब बरं ठेवतो ठेवतो साहेब काय मी करतो तुम्हाला सर निवांत फोन येऊ घेऊ बस खाली वाघा हो बस खाली खाली बस बस खाली अरे फशील रे नाही आपल्याला काय काय आहे आमदार साहेब इथं आमदार साहेब मुंबईला दोन दिवसापासून ये पे म्हणला मी त्यांच्या बरोबर दोन दिवसापासून ये आणि तुम्हाला फोन कोण केला आता फोन आला तुम्हाला इकडे इकड बाबू खास पोंडे इकडे वाकड बघ इकडं कोण लात कर तिकडं वर इकडं कोण लाख निवडणूक लो आहे काय तुम्हाला कोण कऊ ना मला फसलू तुम्ही डेपुटी चुकलं आमचं ते ज्या आलेल्या पुरणपोळ्या खायच्या होत्या ना म्हणून खोटं बोललो माफ करा माफ करा बरं पोटभर भर तुम्ही दोघं बी काही राहिले पोटात जागा शिल्लक नाही जेवण डबल परत मी तिला सांगतो चुकलं म्हणलं ना, ना माफ करा मारू ना खबर का नाही नाही जेवण कशाला मी मारू तुम्हाला नाही मारणार मी जेवण अगं ऐकलं का हे भांडे हा मला नाही जेवायचे काय कपडे बिपडे धुवायचे असते नको तुम्हाला नाही सांगणार मी जेवून सदा नको नको पोट तुम्हाला कडे काय बघतो ते पूर्ण माझ्या चमकलं पाहिजे माझं तोंड दिसलं पाहिजे त्याच्यामध्ये नीट नीट आमटीच फुरके मारून चाललो तुझं सगळं काढणार काढ काढणार ना मग माण नको बघ नी बघ तिथं तिथं ठेव उपकार नाही करीत तुम्हाला दाखवतो वय ग तुला डबे घासायचे होते ना सगळे आण सगळे भांडे आण सगळे डबे काढ वरचे डेपुटी काय आण भांडे डबे डुबे आण